चिरंजीवांचे प्रताप वडिलांनी एकदा समजून घ्यावेत, वर्षा बंगल्याचा उल्लेख करत राऊतांचा श्रीकांत शिंदेंवर निशाणा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये इनकमिंग सुरू झाले. अनेक दिग्गज नेते पक्षांना सोडून विरोधी किंवा सत्ताधारी पक्षात जाताना दिसत आहेत आणि अशातच कल्याण डोंबिवलीमध्ये खासदार श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागलाय. शिंदेच्या गटाचे युवासेना प्रदेश सचिव आणि KDMCचे माजी सभापती दीपेश म्हात्रे यांनी रविवारी ठाकरे गटात प्रवेश केलाय आणि या पक्षप्रवेशावेळी उद्धव ठाकरे यांनी श्रीकांत शिंदे यांचा मुख्यमंत्र्यांचा कार्ट असा उल्लेख केला होता. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट बापाशी भिडा असं आव्हान उद्धव ठाकरेंना दिलं होतं आणि यावर बोलताना ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. डोंबिवलीत शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. शिंदेंच्या गटाचे युवासेना नेते दीपेश म्हात्रेने मातोश्रीवर जात ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू आणि माजी नगरसेवक जयेश म्हात्रे, माजी नगरसेविका रत्ना म्हात्रे आणि जवळपास 5 माजी नगरसेवकांनी मशाल हाती घेतली आहे. दीपेश म्हात्रे हे खासदार श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जायचे. मात्र ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय आणि यावेळी उद्धव ठाकरे यांनी श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करताना मुख्यमंत्र्यांचा कार्ट असा उल्लेख केला आणि त्यावर बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुलाशी काय भिडता, बापाशी भिडा असं आव्हान उद्धव ठाकरे यांना दिलं होतं. मुख्यमंत्री शिंदेंनी केलेल्या टीकेवर खासदार SANJAY RAUT यांनी प्रत्युत्तर दिलं आहे.
जागा निवडून आणण्यासाठी मदत करतो.
याला जोडून हर्षवर्धन पाटील आज राष्ट्रवादीत येत आहेत. पुढे रामराज.
त्यांचं आम्ही स्वागत करतो. हर्षवर्धन पाटलांचं महाविकास आघाडीत येणं हा आमच्या सगळ्यांसाठी शुभशकून आहे. हर्षवर्धन पाटील एक सुरुवात आहे, त्याला म्हणतो येतो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. कळेल ना आता कोण कुठे आहे आणि कोण कुठे जात आहेत ते. ज्या दिवशी आचारसंहिता लागेल या महाराष्ट्रात, त्या दिवशी महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रवाह आणि ओघ कसा वाढतोय हे तुम्हाला दिसेल.
तर मुख्यमंत्र्यांचं कार्ट असं उद्धव ठाकरे म्हणाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट बोलले की मुलाशी काय बापाशी भिडा बोलतात.
बघा, हे जे बापाशी भिडू, मुलाशी भिडू, तुमच्या गुंडांशी भिडू, तुमच्या पोलिसांशी भिडू, भिडूच भिडू, चिंता करू नका, आताही भिडतोच आहोत. मोदी आणि शहाची कवच कुंडल आहेत बरं का, ही कवच कुंडल आहेत म्हणून तुमचा हा आवाज आणि मस्ती सुरू आहे. ज्या दिवशी कवच कुंडल जातील त्या दिवशी ही भिडण्याची भाषा तुम्ही करणार नाही. आणि माननीय उद्धव साहेब जे वक्तव्य त्यांच्या चिरंजीवाविषयी केलं आहे, त्यांच्या चिरंजीवाचे प्रताप काय आहेत हे एकदा आपल्या वडिलांनी समजून घ्यावेत. मंत्रालयातल्या प्रशासनावर, ठेकेदारांवर ज्या पद्धतीची अरेरावी हे चिरंजीव करतायत, राज्याच्या इतिहासामध्ये वर्षा बंगल्यातून अशी दादागिरी कधी झाली नव्हती.
जर मुख्यमंत्री 40% आहेत मिस्टर, तर त्यांचे चिरंजीव मिस्टर 20% आहेत. वर्षा बंगल्यावरती लुटीचा माल गोळा होतो आणि ते मोजण्याचं काम चिरंजीव आणि त्यांची टोळी करते, सगळ्यांना माहिती आहे. ठेकेदारांना धमकावतंय कोण? पोलिसांना, IAS अधिकाऱ्यांना वर्षा बंगल्यातून धमकवण्याचं काम हे त्यांचे चिरंजीव करतायत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.